ट्रिक वापरून मी माझे यूट्यूबच्या सबस्क्राईब वाढवले. नमस्कार मित्रांनो, technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे, ही ट्रिक वापरून मी यूट्यूब सबस्क्राईब वाढवले मित्रांनो. तर ते मित्रांनो कसं वाढवले मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एवढंच करायचं की यूट्यूब आपण चॅनल ओपन केल्यानंतर, आपले व्हिडिओज टाकल्यानंतर आपल्याला एवढंच करायचं की आपल्याला लोकांना सपोर्ट करायचं मित्रांनो. हा यूट्यूबचा हा खेळ आहे मित्रांनो. यूट्यूब जर तुम्हाला जर यूट्यूबर व्हायचं असेल तर तुम्हाला, आणि असे बरेचसे यूट्यूबर आहेत मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चॅनल जर तुम्ही ओपन केला तुम्हाला दुसऱ्यालाही सपोर्ट करायचा मित्रांनो. तुम्ही जेवढं दुसऱ्यांना सपोर्ट कराल तेवढं तुम्हाला सबस्क्राईब मिळतील, नाही तर मिळणार नाहीत मित्रांनो. तुम्हाला दुसऱ्याला पण सपोर्ट करायला लागेल. यूट्यूब जर तुम्ही स्वतः यूट्यूब चॅनल जर ओपन केलं आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर दुसऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर गेलात आणि त्यांना लाईक सबस्क्राईब केलं तर त्यांनाच लाईक सबस्क्राईब मिळतात. आता ते तुम्हाला करतील. आता तुम्ही जर ठरवलं नाही मी फक्त चॅनल ओपन करतो आणि माझे मी व्हिडिओ टाकतो आणि मी कोणाला सपोर्ट नाही करणार, तर असं नाही होणार मित्रांनो. मग तुमचे सबस्क्राईब वाढणार नाही, तुमचे तर लोकं का बघणार? तुम्ही यूट्यूबला तुमचे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघता, त्यांना लाईक करता, कमेंट करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, तर ते लोकं तुम्हाला बघतात, तुमची कमेंट वाचतात. आणि कमेंट अशी नका करू की माझे सबस्क्राईब वाढवा म्हणून, छान असं दाखवा, छान आहे व्हिडिओ तुमचा, मग ते बघून ते ॲटोमॅटिक तुम्हाला सबस्क्राईब करतात मित्रांनो. जर तुमचा जर कंटेंट चांगला असेल तर अशा एकामेकाला सपोर्ट करून हे यूट्यूब हे ट्रिक मी वापरली मित्रांनो, आणि तेव्हापासून माझे सबस्क्रायबर खूप वाढायला लागले मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हीही अशीच सपोर्ट करा, सर्वांना सपोर्ट करा, मलाही सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. माझ्या ह्या चॅनलवर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मला कमेंट करा चांगले चांगले, जेणेकरून मी तुमच्या चॅनलवर येईन आणि तुम्हालाही मित्रांनो सबस्क्राईब करीन, तुम्हालाही सबस्क्राईब असेच वाढतील मित्रांनो. हीच एक ट्रिक आहे, दुसरी काही ट्रिक नाही, ही चांगली ट्रिक आहे. तर मित्रांनो, आज आपण इथे संवाद भेटूयात अशा नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.